ओळखलं नाही, कारण नानांची बरोबरी कोणीही करू शकत नाही. आयुष्यभर सर्वसामान्य माणसासाठी नानांनी राजकारण केलं, कारण 15 वर्ष ह्या भागातील नाना लोकांनी नानांचा शब्द होता म्हणून आजपर्यंत सहकार्य केलं. पण आजची परिस्थिती अशी आहे की जेवढेही नानांच्या विचाराचे लोक आहेत ते आमच्या बरोबर आहेत, हे ठामपणानं तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. अरे, तुम्ही आज नानांची बराबरी रावत्याची कशी करताय? ज्या नानांनी आयुष्यभर आपली प्रॉपर्टी विकून राजकारण केलं आणि हा आमदार आपली प्रॉपर्टी किती झाल्या? 800 एकर प्रॉपर्टी सर्वसामान्य माणसाला माहित आहे आणि त्याची तुलना तुम्ही करताय. अरे, दुसऱ्यांनी केली तर चालते, परंतु तुम्ही ही तुलना करताय. कुठं नुसतं मार्केट कमिटीला नानांचं नाव दिलं म्हणजे काय? नानांचा विचाराचा रुचला असं नाही. ज्या वेळेस तुम्ही जर तालुका केला असता तर मी तुमच्या स्टेजवर राहिला असतो एवढा.